G9 Marathi, आवाज जनसामान्यांचा. माझ्या पार्टीनं आणि गावातील माझ्या कार्यकर्त्यांनी जर मला पाठिंबा दिला तर मी स्वामी चिंचोली गावातील जनतेतून सरपंच निवडणूक लढवण्यास तयार आहे. जरी नागरिकांचा मागास प्रवर्ग हे सरपंच आरक्षण असले तरी माझ्याकडे कुणबी दाखला आहे आणि मला कार्यकर्त्यांनी आग्रह केला तर मी ही निवडणूक लढवणार आहे, असं मत माजी सरपंच आणि खरेदी विक्री संघाचे संचालक गजानन आप्पा गुणवरे यांनी बोलून दाखवले. मल्लीनाथ मठ येथील कोविड सेंटरमधले बेड चोरीला गेले ही घटना खरी असून माझ्याकडेच काही लोकांची शंका होती, परंतु शासनानं यावर योग्य दखल घेऊन गुन्हेगारांवरती फौजदारी दाखल करावी अशी देखील मागणी गजानन आप्पा गुणवरे यांनी केली आहे. पहा पुढे गजानन आप्पा गुणवरे काय म्हणाले ते.
नमस्कार सरपंच, तुमचं आमच्या न्यूज चॅनलमध्ये हार्दिक असं स्वागत. आज आहे ना तुमच्या गावात स्वामी चिंचोली गावामध्ये सरपंचाचं आरक्षण निघाले, तर ओबीसी नागरिकांचा मागास प्रवर्ग असं आरक्षण निघाले, तर त्या पदासाठी तुम्ही काय इच्छुक आहात का? तुमच्याकडं कुणबीचा दाखला असं समजते, काय सांगा?
आता खरं तर आरक्षण प्रक्रिया ही गावामध्ये 2-3 वेळा झालेली आहे तालुक्यात. पहिल्यांदा ओबीसीचं पडलं, त्यानंतर परत SCची निवड झाली आणि आता परत ओबीसीचं पडलं. खरं तर उभं राहायचं नाही राहायचं किंवा इलेक्शन लढवायचं हे सगळं गावातील प्रमुख कार्यकर्त्यांना विचारात घेऊन घेतलेला निर्णय असतो. कारण मला उभं राहायचं हे म्हणण्यापेक्षा गावातील सर्व गटातील ज्या माणसांना योग्य उमेदवार वाटतो त्यांनी जर सपोर्टिंग केलं तर निश्चितच मी निवडणूक लढवण्यास तयार आहे.
आता तुम्ही ओबीसी मधून निवडणूक लढवत आहात, नागरिकांचा मागास प्रवर्ग आहे, आरक्षण पडले चिंचोली गावासाठी, तर त्या ओबीसी समाजाचा तुम्हाला काय फायदा होईल का? ते समाज स्वीकारेल का तुम्हाला?
आता तुम्ही अतिशय चांगला प्रश्न विचारला, कारण आजकाल सगळं हे राजकारण जाती पातीमध्ये गणलं जातं. परंतु माझ्या गावाचं सांगायचं म्हणलं तर आजपर्यंत आमच्या गावामध्ये कुठलंही जात असा बघून राजकारण केलं जात नाही. अतिशय जी योग्य व्यक्ती असेल त्या योग्य व्यक्तीला आमची जनता ही चिंचोलीची 100% स्वीकारते. शेवटी मग ओपनच्या जाग्या ओबीसी होतो आणि ओबीसी जागा ओपन झालेली उदाहरणं आहेत. द्यायची म्हणलं तर माझ्या पंचवार्षिकमध्ये 15 ते 20 कालामध्ये सर्वसाधारण जागेतनं मी लढत असताना ज्यावेळेस ओबीसी समाजाचे जे आमचे सहकारी होते त्यांना आम्ही 2 वर्षाची संधी ओपनमध्ये दिली होती. आणि आजच्या घडीला जरी ओबीसीचा विषय असेल तरीसुद्धा ओपन समाजामध्ये जर एखादा कॅपेबल माणूस असेल, ओबीसीमध्ये कॅपेबल माणूस असेल, सगळ्याचा विचार करून आम्ही योग्य तो निर्णय घेऊन उमेदवारीचा विचार करू.
आता सध्या पंचवार्षिकला ओपनची जागा आहे तुमची, सर्वसाधारण जागा असताना तुम्ही तिथं ओबीसी समाजाचा एक मधने म्हणून सरपंच बसवला, तर हा ओबीसी समाज तुमच्या पाठीमागे राहील का आता? त्याचा काय फायदा होईल का तुम्हाला?
आता कसं असतं माहिती आहे का, कुठलीही गोष्ट एखादा फायदा असावा म्हणून राजकारणात करायची नसते.
बेरजेचं राजकारण म्हणून.
एक बेरजेचं राजकारण जर म्हणलं तरी माझ्या वतीने मी फक्त दोनच जाती मानतो, एक चांगली आणि वाईट. माझ्यासाठी सर्व जाती समान आहेत. जो चांगल्या जातीचा आहे, चांगल्या वागणुकीचा आहे तो माझ्या जातीचा, जो वाईट वागणुकीचा आहे तो दुसऱ्याच्या जातीचा. त्यामुळे मी जी चांगली लोक असतात त्यांना एकत्रित करत असतो आणि त्यांच्यामार्फत या चिंचोली गावामध्ये सुशासन प्रशासन चांगल्या पद्धतीने हँडल करण्यासाठी अशी माणसं आपण जवळ घेऊन चिंचोली गावचा कारभार करण्यासाठी प्रयत्न करत असतो. निश्चितच जर त्यांच्यासाठी मी काही केलं असेल तर तो सगळा ओबीसी समाज माझा सहानुभूतीपूर्वक विचार करण्याची शक्यता आहे.
तुम्ही आतापर्यंत एवढे किती वर्ष झालं राजकारणात आहात?
तसं जर पाहिलं तर राजकारणात आज 15 ते 20 वर्ष माझा सक्रिय सहभाग आहे आणि हे सगळं करत असताना जे जे योग्य निर्णय असतील, कारण मी माझ्या तोंडाने सांगण्यापेक्षा संपूर्ण गावाला माहिती आहे, कुठलंही अनुचित काम मी माझ्या कारकिर्दीत केलेलं नाही, कोणावरती अन्याय केलेला नाही, त्यामुळं ह्या गोष्टीचा मला फायदा होईल.
तुम्ही आतापर्यंत गावामध्ये कुठली कुठली पदं भूषवली?
आता गावाचा जर विचार केला तर गावामध्ये मी 15 साली सर्वसाधारण गटात उभा राहिलो. पहिल्यांदा मला जनतेने खूप प्रेमाने मोठ्या मताने निवडून दिलं, त्यामुळे मी सर्वसाधारणमधनं निवडून आल्यामुळे मला प्रथम 15 आणि 16 या फक्त एक वर्षासाठी संधी सरपंच पदासाठी गावाने दिली.
बर, तर आता चालू वर्षीच तुमच्या गावात इथं चिंचोली वस्तीच्या आसपास पुराचा फटका गावाला बसला, त्या संदर्भात काय तुम्ही गावाला मदत वगैरे काय केली?
खरं तर ह्या संदर्भात वेळोवेळी आता मदत करायचा विषय आपण काय आमदार नाही खासदार नाही, परंतु शासकीय लेवलला जे अधिकारी वर्ग असतात, आमदार असतात, त्यांना आम्ही ज्या ज्या अडचणीमुळे हा पूर आला त्याबाबत संबंधित भविष्यामध्ये अडचणी येऊ नये म्हणून त्यासाठी पाठपुरावा आमचे गावचे सरपंच, ग्रामपंचायत बॉडी करत आहे.
तुम्ही आता सरपंच पदासाठी इच्छुक आहात, ओबीसीचं आरक्षण आहे, आता तुमचं काय गावात उपक्रम, सार्वजनिक उपक्रम राबवण्याचा काय मानस आहे?
खरं तर उपक्रम हा कायमस्वरूपी आमचा चालूच असतो. प्रत्येकाला छोटी नाही छोटी मदत करायचं, प्रत्येकाचे विषय वेगळे असतात, प्रत्येकाच्या अडचणी वेगळ्या असतात, कोणाला फोनद्वारे, कोणाला वैयक्तिक कामं करावं लागतात, सार्वजनिक कामं करावं लागतात. आमचे ग्रामपंचायतचे सरपंच असतील किंवा जी बॉडी आहे त्यांच्यामार्फत जे काही सहकार्य असेल, कारण आजच सरपंचाचा फोन आला होता की आपल्याला एक डोळ्याचं शिबिर घ्यायचं, त्या संदर्भात त्यांना मी मार्गदर्शन केलं आणि ते 2 दिवसामध्ये डोळ्याचं शिबिर होणार आहे चिंचोली गावात. आणि मी माझ्या काळामध्ये आरोग्य शिबिर भरवलं होतं, साधारण 1100 लोकांनी त्याच्यामध्ये सहभाग नोंदवला होता आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी चिंचोली गावाच्या गोरगरीब जनतेसाठी वेळोवेळी असे पूर्वी सुद्धा मी आरोग्य शिबिर केलेले आहेत आणि भविष्यात सुद्धा तो उपक्रम आपला करण्याचा प्रयत्न राहील.
सरपंच, एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला विचारतो प्रामाणिकपणे की या चिंचोली गावामध्ये मल्लिकनाथ मठामध्ये एक कोविड सेंटर उभा केलं होतं. त्यातले काय बेड, 100 बेड चोरीला गेले होते. त्यातला अजूनही काय तपास घ्यायला लागला नाही आणि कुणी त्यात दखल घ्यायना किंवा वरिष्ठ पातळीवर अधिकारी टोलवाटोलीचं उत्तर देते. तुम्हाला कितपत काय माहिती यात बाबत?
खरं तर तुम्ही हा प्रश्न चांगला विचारला आहे. खरं तर त्या कोविडच्या बाबतीत माझ्याकडे सुद्धा काही लोकांची शंकेची गोष्ट होती, पण मला वाटतं त्या टायमाला मी तुमच्याबरोबर होतो आणि मी माझं वक्तव्य त्यात केलं होतं की जर कोणी त्याच्यामध्ये घावला तर त्याच्यावरती फौजदारी कारवाई करावी, कारण हे बेड नेणं म्हणजे मेलेल्या मड्याच्या टाळूवरचं लोणी खाण्यासारखा प्रकार आहे. ते कुठंतरी एखाद्या आरोग्य केंद्राला दिलं असतं, कुठल्या तरी अनाथालयाला दिलं असतं, तर त्या गोष्टी तिथं त्या उपयोगी पडल्या असत्या. पण हे करणं वर्तणूक ही चुकीची आहे.
आता एक शेवटचा प्रश्न तुम्हाला. आता तुम्ही निवडणूक लढवणार आहात, सर्वसाधारण म्हणजे ओबीसी जागेवरती आज तुम्ही उभा राहणार आहात. तुमच्या गावासाठी काय करण्याचा प्रयत्न, काय या आहेत गावासाठी काय विकास कामं करण्याचा मानस आहे तुमचा?
खरं तर इच्छुक साठी भरपूर उमेदवार आहेत, ओबीसीमधनं आहेत, ओपनमधनं आहेत, माझे बांधव आहेत सगळे, परंतु आम्ही सगळेजण मिळून एक उमेदवार देऊ. त्याच्यामध्ये जर त्यांनी माझी निवड केली तर मी एवढंच तुम्हाला या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो की जे चिंचोली जे नावाची जी काही खराबी झाली असेल, वेगवेगळ्या प्रकारे ते डॅमेज झाले असेल, तर मी अख्ख्या पुणे जिल्हा नाही पण महाराष्ट्रामध्ये असे काही उपक्रम करीन की ते गावाचं नाव हे आदराने घेतलं जाईल, एवढी मी ग्वाही या निमित्तानं देतो.
तर
सरपंच, मला आपल्याला एक प्रश्न विचारायचा आहे की आता तुमच्या गावामध्ये ओबीसीचा सरपंच होता, त्यांचं काम कसं होतं आणि कशा पद्धतीने त्यांना लोकांनी एक्सेप्ट केलं, त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
आता खरं असतं माहिती आहे का, गाव तिथं 12 भानगडी किती. मला वाटतं मीडिया साहेब तुम्ही जरी सरपंच झाले तर तुम्हाला सुद्धा तो त्रास भोगावा लागेल. प्रत्येक गावामध्ये गटातटाचं राजकारण असतं, कारण ज्यावेळेस निवडणूक लागती उमेदवार उभा राहतात, कारण ज्यावेळेस निवडणूक लागती उमेदवार उभा राहतात, त्यानंतर कुठली तरी एक पार्टी पडती, एक पार्टी येते आणि पडणारी पार्टी ठराविक काळ का होईना त्या विद्यमान पार्टीला त्रास द्यायचा प्रयत्न करत असते. पण ह्याच्यामध्ये खरं तर गावाचा विकास हा म्हणजे खुंटतो. माझं असं मत आहे की इलेक्शन झाल्यानंतर त्या दिवशी अख्ख्या गावाने हा विषय सोडून द्यायचा आणि जी काही माणसं निवडून येणार आहेत ती माझीच माणसं आहेत, आपलीच माणसं आहेत, त्यांना जर सपोर्टिंग केलं तर प्रत्येक गावाचं नंदनवन झाल्याशिवाय राहणार नाही.
बरं, आता तुमच्या गावामध्ये आरक्षणचा विषय आहे, सरपंचाचं काम बी चांगलं आहे, पुराच्या टायमाला आम्ही बघितलं बऱ्याच गोष्टी झाल्या आहेत.
हो.
तर कदाचित ते आरक्षण तुम्ही त्यांना परत द्याल का कुणबीच्या दाखल्यावरती इतर कुणी उभा राहू शकतो?
काही हरकत नाही, कारण कसं असतं माहिती आहे का, सरपंचाला निवडून येण्यासाठी मताची गरज लागते आणि आम्ही आमच्या पॅनलची माणसं असतील, आमचे मार्गदर्शक भरपूर माणसं आहेत. आता इथं नाव घेणं एकाचं नाव घेऊ शकत नाही, म्हणजे असे कितीतरी 5, 25, 30 मार्गदर्शक आहेत, सगळ्यांच्या सल्ल्याने आम्ही पॅनल करू. उद्या त्यांना जर संधी दिली तर मी त्यांचं काम करायला तयार आहे.
धन्यवाद सरपंच. हे होते चिंचोली गावचे माजी सरपंच गजानन आप्पा गुणवरे. यांनी सांगितलं की मला जर गावाने एकमताने उद्या सरपंच पदासाठी जर मला निवडणूक लढवण्यास सांगितलं तर ते मी लढवणार आणि गावाचं नाव हे देश पातळीवर नेण्याचा प्रयत्न करणार. धन्यवाद सरपंच, तुम्ही आमच्या चॅनलमध्ये मुलाखत दिल्याबद्दल.
G9 मराठीसाठी बबनराव धायतोंडे, दौंड.